नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, भर पावसामध्ये अक्षरशः धोधो पाऊस पडतोय. कोकण किनारपट्टीला सतर्कतेचा इशारा दिलाय, रेड रेड अलर्ट दिलाय आणि त्या रेड अलर्ट असताना देखील, पाऊस असताना देखील आमच्या प्राजूला आहे ना गणपतीपुळेला यायचं होतं. ही प्राजू आहे, मुंबईतून खास आली होती, सारखं म्हणायची गणपतीपुळ्याला जाऊया गणपती. शेवटी आज तिचं स्वप्न पूर्ण झालं. आता बाप्पाचं दर्शन घ्यायचंय तिला, तर आपण पहिलं दर्शन घेऊया, नंतर थोडंसं बघूया आजूबाजूला समुद्र खवळलाय म्हणतायत, है ना. हे बघा, ही पण आली आहे. पावसामध्ये गारटून गारटून आलोय आम्ही कुडकुडत. आणि समोरच मंदिर आहे आणि भाई पण आलाय. भाई आमचा खास रायडर आहे. चला दर्शन घेऊया भाई पहिलं. चला मंडळी, आपण इकडे बाहेर चप्पल काढून जातोय.
की चला.
खरं तर मोफत चप्पल स्टँड आहे, विनामूल्य सेवा. तुम्ही तुमचं योगदान या डोनेशन बॉक्समध्ये देऊ शकता. चला स्टँडवरती चप्पल ठेवून झाले, दर्शन करायला जाऊया पहिलं. चला, पाऊस पाऊस तर आहे, रिमझिम रिमझिम पाऊस सुरू आहे. चला रांगेमध्ये सुरू झालोय. पाऊस असून देखील भक्त भाविकांची गर्दी आहे आज. हा, ओला ओला माणसांना आत घेत नाही भिजलेल्या.
असं सांगितलंय वेदू, तुला घेणार नाही आतमध्ये.
तिला हा तिला सांग वेदू, तुला घेणार नाही, पूर्ण भिजलीस तू. चला राजू, उंदीर मामाच्या कानात काहीतरी सांग.
बोला.
भाई सांगू शकतो उंदीर मामाच्या कानात?
आधी जाऊन का
नाही, आता पहिलं इथेच सांगायला लागतं. तुम्हाला काही कानात सांगायचं उंदीर मामाच्या?
मला
सांगायचंय, थांबूया थांबूया. चला, एका एखाद्याची म्हणतात ना आस्था असते, उंदीर मामाच्या कानात सांगितलं की गणपती बाप्पाला ऐकू जातं असं म्हणतात. सो प्रत्येक जण आपली मनोकामना या उंदीर मामाच्या कानामध्ये सांगतं. आणि आतमध्ये मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आपण इथून आता गाभाऱ्यात तर शूटिंगला प तशी परवानगी नाही आहे, पण आपण बघूया बाहेरून असं गणपती मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर दाखवूया. खरं सांग, काय सांगितलं? भाईचं लग्न लवकर होऊ दे. <laughs>
माझी इच्छा आहे ती मी बोलली, मी तर सांगू शकत नाही.
बरं, चला दर्शन घेऊया पहिले. चला आतमध्ये जाऊया. मस्त. बापरे, हा पाऊस आहे. चला, एवढा पाऊस असून भक्तभाविकांची गर्दी पाहू शकताय. म्हणजे कोकण किनारपट्टीला रेड अलर्ट दिलाय. गणपतीपुळ्यामध्ये बघा किती गर्दी आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
चला, जवळजवळ वीस फार वीस मिनिटं लागतील फार फार तर. रांग तेवढी तशी मोठी नाहीये. अदरवाईज उन्हाळ्यात आलात ना तर ह्या पूर्ण रांगा कंप्लीट कराव्या लागतात. वीस मिनिटं अर्धी रांग कव्हर झाली आहे. अजून आतमध्ये आपल्याला पूर्ण तिथपर्यंत तरी आपण शूट करू शकतो, त्याच्यानंतर गाभाऱ्यामध्ये शूट नाही करू शकत. होय, नमस्कार. कुठून आलात?
पुण्यावरनं.
पुण्यावरून. अरे बापरे, धन्यवाद. कोकणातला आहे, konkan sanskruti म्हणून सबस्क्राईब करा.
चला मंडळी, दर्शनाची रांग आपली संपतच नाहीये. इकडे बघा, बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला प्रसाद घ्यायचा असतो, लाडूचा प्रसाद. खूप छान लाडू असतात इकडचे. इकडून जर तुम्ही लाडू घेऊन गेलात तर तुमची तुमच्या नक्कीच आठवणीत राहील. असे अशी लाडूची चव पण आहे. प्रसाद म्हणून लोक भरपूर लोक इथून घेऊन जातात. लाडू घ्यायचे का?
नक्की घेऊ.
चला, या फेऱ्यातून सुटलो. आता बघा सरळ रांग आहे पुढे. मंडळी, आपण दर्शन घ्यायला जातोय. इकडे बघा, ह्या दालनामध्ये खिचडी प्रसाद दिला जातो. तर आपण देखील खिचडी प्रसाद ग्रहण करणार आहोत, पण त्याचा काहीतरी वेळ असतो दुपारच्या वेळेस. सो त्यावेळेस जर तुम्ही दर्शनाला आलात तर तुम्हाला तो मिळून जाईल. काहीतरी वेळ वेळेपुरताच मर्यादित आहे. सो आपण आता दर्शन घेतल्यानंतर इथे जाणार आहोत या दालनामध्ये. मंडळी, आपल्याला अजून एक नवल वाटलं. बघा, इकडे अन्नदान तुम्ही आपल्या पद्धतीने करू शकता आणि त्याचं ते इकडे स्क्रीनवरती दिसतं कोणी कोणी आज अन्नदान केलं आहे. आपण आज अन्नदान केलेल्यांना धन्यवाद बोलूया. नक्कीच त्यांना गणपती बाप्पा त्यांच्या आयुष्यातले सर्व दुःख दूर करेल. बघा, आजचे अन्नदान अन्नदाते कोण आहेत बघा, शिकल शेखर दत्ते वगैरे हे वनाज पुणेवरून वगैरे आलेत. ह्या लोकांनी आजचं जे अन्नदान केलं आहे, सो त्यांची नावं दाखवली जातात. ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि त्यांचे आभार देखील मानले पाहिजेत, कारण एवढी लोकं प्रसाद घेऊ शकतात त्याच्यामुळे. चला मंडळी, आतमध्ये जाता जाता इकडे तुम्हाला आपलं योगदान द्यायचं असेल मंदिर व्यवस्थापनासाठी तर नक्कीच इकडे तुम्ही दान करू शकता. पावती वगैरे बनवून मिळते तुम्हाला इथे. आत जाता जाता आतमध्ये आपल्याला शूटिंगला परवानगी नाही तशी. आपण गेटपर्यंत आलो आहे, तिथे गेल्याच्यानंतर आपण शूटिंग बंद करूया. चला, दर्शन झालंय छानपैकी. पाऊस बघा, पाऊस. आता काय मंदिर तुम्हाला दाखवता आलं असतं, बाहेरून छत्रीमध्ये कॅमेरा पकडावा लागला असता. मंदिराच्या आपण आता या पॅसेजमधून पुढे जाऊया. मंडळी, आपलं छानपैकी दर्शन झालं आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. अक्षय राहटे.
तुमचं?
नम्रता झगडे.
आर्यन झगडे.
अविनाश रहाटे. आरोही रहाटे.
हे सगळे आपले कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत. कसे वाटतात व्हिडिओ?
छान वाटतं, मस्त, खूप छान असतात. मुंबईमध्ये राहून ना आम्हाला कोकणचा एक अ, आनंद घ्यायला मिळतो तुमच्या व्हिडिओ मार्फत, जे तुम्ही अ, दाखवता ते आंब्याचं लोणचं, अ, परत काहीतरी अ, छोट्या छोट्या जवळ्याची ते कैरी, सॉरी, हे टाकून, करवंद टाकून जवळ्याचे मी नेहमी बघते, कारण मला तर य- माझी मुलं तर सारखी म्हणत असतात, काय सारखं युट्यूब बघत असते, पण मी जे मला आवडतं ते मी बघत
अरे वा, thank you so much. अरे वा, गावाकडच्या गोष्टी. होय होय, करवंद टाकून. होय, अरे वा, <laughs> बरोबर, नक्की नक्कीच. तुमचे आभार सगळ्यांचे. तुम्ही आवर्जून मुंबईत असून देखील गावाकडच्या म्हणतात ना, गावाकडचा फील घेता, गावाकडचा टच राहतो.
छान वाट
सो दर्शन झालं ना छानपैकी? अरे वा, चला गणपती बाप्पा.
छान झालं.
चला, छानपैकी दर्शन झालंय. समुद्र बघा कसा खवळलाय.
बापरे, आपण काय आतमध्ये छत्री नाही आणली. आता थोडंसं जाऊया बीचवरती, जाऊया थोडा वेळसाठी, आतमध्ये नाही जायचं, आता हे पोरगं वाहून जाईल. <laughs> राऊंड मारूया. चला पहिलं प्रसाद घेऊया. चला गणपती बाप्पा मोरया. मंडळी चला आपलं दर्शन झालं आणि आपण आता बाहेर जातोय. आपल्याला महाप्रसाद घ्यायचा होता, खिचडी प्रसाद, पण साडेबारा ते दोन असा वेळ आहे आणि वाजलेत जवळजवळ सव्वा दोन. सो काही हरकत नाही, आपण बाहेर मस्तपैकी कुठेतरी जेवू, पण प्रसाद खायचा होता, कारण गणपती बाप्पाचा प्रसाद मिळणं इकडे येऊन नशीबच लागतं असो. पण त्याला देखील वेळ सुनिश्चित आहे, त्याच्यामुळे कोणी कोणी भक्त कोणाकोणा भक्त भाविकांना मिळतो तो प्रसाद आणि काही जणांना तो नाही मिळत. आता बघा बघूया इथे लाडू वगैरे वाटप आहे का. लाडू संपले वाटतं, लाडू प्रसाद संपलेला आहे. उद्या सकाळी सहा वाजता मिळेल, म्हणजे आपल्याला लाडू पण नाही मिळणार आज. चला काही हरकत नाही, आपण बाहेरून प्रसाद घेऊया. लाडू संपलेत बरोबर. आपण थोडं घरातून उशिरा निघालो ना, त्याच्यामुळे पाऊस भरपूर होता वाटेमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही हळूहळू आलो. अजून देखील पाऊस वाढलाय प्राजू. चला मंडळी, दर्शन झालंय आणि आपण बाहेर आलोय. पण बघा उंदीर मामाच्या खाली बघा, त्या बिचाऱ्याला थंडी वाजते म्हणून थांबलाय. बघा हा निव्वळ योगायोग म्हणावा लागेल, बिचारा कापतोय, कुडकुडलाय, त्याला पाऊस लागलाय त्याच्यामुळे उंदीर मामा त्याचं संरक्षण करतोय. चला आपल्या चप्पल आपल्याला परत मिळालेल्या आहे आणि ही गरज खूप चांगली सेवा आहे, याला सेवाच म्हणू शकतो आपण. इथे कुठलं पैसे वगैरे आकारले जात नाहीत, तरी देखील आमची प्राजू त्या डब्यामध्ये तिच्या इच्छाशक्तीने काहीतरी योगदान देते. तुम्ही देखील इथे आलात तर नक्कीच आवर्जून इथे आपलं योगदान द्या, कारण ही लोकसेवा आहे. चला आत्ता काय जाऊया बीचवर जाऊया जरा फिरायला. मंडळी चला आपण चप्पल घालून आता बाहेर निघालोय, पण इकडे बघा कोकणी मेवा अजून संपलेला नाही. मंदिराच्या बाहेर बघा सगळाच कोकणी मेवा ठेवलेला आहे. म्हणजे एकदम पावसाळ्यापर्यंत लागणारे आंबे कोकणात असतात, कोणाला माहीत नसतात, फक्त लोकांना हापूसच माहिती आहेत. आंब्याचा कच्च्या कैरीचा आस्वाद घ्यायचा असेल तर इकडे बघा या आमच्या मावशी आहेत. मावशी काय काय आहे तुमच्याकडे?
काय रे?
कैरी आहे, कच्ची कैरी आहे, मस्तपैकी आस्वाद घ्यायचा असेल तर आहे. तिकडे बघा या काकींनी आहे ना मावशींनी मस्तपैकी वेफर्स ठेवलेत, फणसाचे तळलेले गरे आहेत ना, हां ते वेफर्स आहेत फणसाचे, मस्तपैकी काजू आहेत भाजलेले. हे चुलीवर भाजलेत की काय? खास चुलीवर भाजलेल्या काजूची चव भारी लागते ना. मग गावाला आलात तर भाजलेले काजू खायला विसरू नका, फॅक्टरीमधले काजू तुम्ही खाताच. सो इकडे बाहेर या मावशी काकू आहेत सगळ्याच, त्यांच्याकडून काहीतरी घ्या. आम्ही जाता जाता कैरी घेणार आहोत आणि मस्तपैकी आंबट कैरी आणि ती तिखट कैरी घेऊ. चला आलो जरा फिरून येतो. मंडळी गणपतीपुळ्यामध्ये आल्याच्या नंतर आहे ना बरीच अशी सगळ्या आमच्या ओळखीची माणसं भेटतात. आता ह्या काकू वगैरे काही लांबच्या नाहीत, आमच्या इकडे भंडारपुळ्यातल्याच आहेत, भंडारवाडीतल्याच ना, भंडारवाड्यामधल्या आहेत.
भंडारवाडा.
आणि ह्या ज्या आहेत ना त्या आमचे कोलगे म्हणून आहेत, अमोल कोलगे साहेब, त्यांच्या आई साहेब आहेत. नमस्कार, मला ओळख सांगितली नाही अगोदर तुम्ही. सो आमचे अमोल कोलगे साहेब आहेत ना, ते खूप म्हणतात ना चांगल्या मनाचा माणूस आहे तो. कधी त्यांच्या घरी मी घरी येईन ना तुमच्या कधीतरी राहायला, पावसाळ्यात येतो मस्तपैकी.
मंडळी, आम्ही आता दर्शन घेतल्याच्या नंतर बीचवरती जातोय. पावसाळ्यात पण म्हणतात ना, आता मे महिन्यातच पाऊस आला, त्याच्यामुळे कसं पर्यटक आहेत, मुलांची सुट्टी आहे शाळेला म्हणून असे पर्यटक फिरायला आलेले आहेत. पण गणपतीपुळ्याच्या समुद्रात जर येत आहे तर सावधतेने आतमध्ये भिजायला जाऊ नका. आता भरतीची वेळ आहे, तिकडे बघा आतमध्ये पोरं वगैरे गेली आहेत. सो गणपतीपुळेचा समुद्र तसा थोडं थोडं भिजायला ठीक आहे, पण आतमध्ये जर जात असाल तर प्लीज कृपया जाऊ नका, एवढीच विनंती. अरे वा, इकडे बघा वॉट, इकडे बघा एकदम हे गाडी चालवायची काय का?
नाही, गाडी नाही चालवत.
हां, अरे मस्त मजा येते भाई. चालवायची काय?
चालवायची?
अरे चालवायची काय? दोनशे रुपये. चला, हे काहीतरी नवीन बघायला मिळालं. वॉटर स्पोर्ट वगैरे असतात गणपतीपुळेला, पण आता पाऊस थोडंसं वादळी वार आहे, त्याच्यामुळे गणपतीपुळेला तसं काही ॲक्टिव्हिटी नाही आहे. भाई असली बाईक घेऊया का आपण? चला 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 चला. मी थोडंसं छत्री पकडली आहे, कारण कसं आहे माझा कॅमेरा भिजतोय, तसा बंद पडायला लागलाय गोप्रो. सो म्हणून मी म्हटलं छत्री घेऊन जाऊया. मला भिजायचंय काय पाण्यात?
चप्पल काढा, चप्पल काढायचं.
कशाला? चल आतमध्ये. चप्पल कशाला काढायच्या वेड्या, वाळू येते चप्पलमध्ये फार फार तर. अरे बापरे, ती लहान पोरं बिरं घेऊन आत गेलेत.
अरे वालो अरे अरे
मस्त आहे,
वा, भारी
भारी आहे. <laughs> वाव,
खूप दिवसाने फिरलो.
लाट बघ केवढी होते. खरं तर पोहायला नाही जायला पाहिजे ना भाई याच्यामध्ये, हे खूप इथे रिस्की आहे. भर पावसामध्ये समुद्राचं पाणी गरम लागतंय, आहे ना? पाणी गरम आहे, गरम आहे, गरम आहे. याची पायाखालची वाळू सरकते हा इथे, म्हणून इकडे आतमध्ये जाणं थोडं कठीण आहे.
बस, जास्त नाही भिजायचं,
मोठी मोठी लाट आली, मोठी लाट आली.
जास्त नाही भिजायचे, बस बस झालं, चला.
चला,
जरा जरा पुढे काय लांब जरा.
हे बघ, हे बघ, ओढत नाही ते ना पायातून रेती. हे बघा वाळू असे.
माती सरकत.
हा, त्याच्यामुळे आत नाही जायचं आपण. आत आत कधी जातो कळत नाही. मंडळी, कोकण किनारपट्टीला रेड अलर्ट दिलाय, तरी देखील गणपतीपुळ्यातल्या समुद्र किनाऱ्यावरती पर्यटक आहेत. खरं तर इथे तुम्ही येऊ शकता, पण भरती ओटीचा वेळ तुम्हाला सुनिश्चित माहिती असेल तरच आतमध्ये जा, कारण भरतीची वेळ आहे, पण काही पर्यटक आत गेलेत. इथे कसं आहे, खालून वाळू सरकते आणि वरून पूर्ण लाट येते, त्याच्यामुळे तुम्ही कधी आतमध्ये ओढले जाता हे कळत नाही. सो इथे याल तेव्हा काळजी घ्या. एवढ्या पायाभर गुडघ्याभर पाण्यात भिजणं ठीक आहे, तरी पण देखील आता इथे पडल्यात कोणीतरी. सो आतमध्ये लहान मुलांना इथे आलात तर कधीच घेऊन जाऊ नका. यांना पण आम्ही लहान मुलं आहेत, त्यांना पण आत जायला दिलं नाही. इथे फोटो काढलेत चार. चला आता घरात, आईशी वाट बघतायत तुमच्या.
खूप एन्जॉय थोडा टाइम मध्ये
मजा येते ना? मजा आली. चला आता आपण मस्तपैकी भोजनाला कुठेतरी जाऊया जेवायला. दादा कुठे गेला? दादा पोहायला गेला की काय? भाई रेड अलर्ट दिलाय, भरतीची वेळ आहे, आज जाऊ नको. आपण पोहायला पाहिजे तर ढावात जाऊ, इथे जाऊ नको. तुम्ही पण याल तेव्हा एवढ्या आतमध्ये जाऊच नका. कोणी पण भेद तर पोहणार असेल तरी देखील तुम्ही इथे काळजी घ्या. पण पाऊस आणि समुद्र किनारा एन्जॉय करायला भारीच वाटतं, पण जेवढ्या सुंदर गोष्टी असतात तेवढ्या काही काही गोष्टी खतरनाक पण असतात. सो हा समुद्र जेवढा सुंदर आहे तेवढा पण खतरनाक आहे. याचा खतरनाकपणा तुम्ही पाहिला नसेल, बरोबर ना भाई? हा, आपण कधीतरी उन्हाळ्यात बिनाळ्यात येऊ तेव्हा पोहायला जाऊ, पण आत्ता जाणं खूप म्हणतात ना धोक्याचं आहे. चला हे बघा लाट आली, भिजलो भाई सर. मंडळी दर्शन झालं होतं, आपण गणपतीपुळे बीचवरती असंच फोटो काढायला आलो होतो. आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटलेत. नमस्कार, काय नाव तुमचं? कुठलं गाव? उमरे. अरे वा, आपल्याच गावाच्या बाजूच्या गावातले आहेत. भेटून छान वाटलं, दर्शन झालं. अरे वा, गणपती बाप्पा. हा बघा कोणीतरी कोणाचा तरी दिल इकडे पडलाय. I love you लिहिला नाही कोणी आहे, त्याचं घेऊन जावं. ए दिलवरती पाय नको देऊ.
दगड घे जाऊ व्हाईट वाला.
हे बघा ह्या पोरींना काहीतरी शोधण्याचं सवय लागले, शंख बिंक दगडी बिगडी शोधतायत.
दगडी कलर कलरचे दगड.
कोणी छान बनवलंय I love you, पण कोणासाठी माहित नाही आणि कोणी लिहिलं ते पण माहिती नाही.
आमच्या बाईला छंद आहे ना हे हे गोळा करायचे जमा तिला आवडतं.
हा गोळा करायला हे असं आवडतं. चला
हा क्या बाबा बाबा.
चल, काय दगड आहे आपलं.
तर मंडळी बघा बीच वरून बघा गणपती बाप्पाचं मंदिर कसं छान दिसतंय, जबरदस्त. इकडे कदाचित गोशाळा आहे बघा, इथे गायी बांधलेलं दिसतंय. मंडळी इकडे आपण शॉपिंग करत होतो, आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य भेटले. भावा नाव काय तुझं?
प्रथमेश आग्रे, तुळसणी आग्रेवाले.
कुठलं गाव? आणि हा भाऊ आहे तो साताऱ्यावरून आलाय खास फिरायला. कसं वाटलं कोकण?
कोकण एकदम मस्त आहे.
आहे ना? पावसाळा बघितलं काय? चक्रीवादळातला पावसाळा आहे. चला भेटून छान वाटलं तुम्हाला.
दादा तुलाही भेटून छान वाटलं.
अरे चला बीचवरून आलोय. भाईला आमच्या कच्ची कैरी खायचं मोह झाला. इकडे बघा या मावशींकडून आपण कच्ची कैरी घेतोय. तिकडे देखील आपल्या त्या मावशी आहेत ओळखीच्या. मंडळी दर्शन झालं आणि आम्ही मस्तपैकी एका ठिकाणी जेवायला आलोय प्राचीन कोकणच्या जवळच. बघा किती मस्त जेवण आहे. व्हेज थाळी कशी आहे?
खूप छान, अप्रतिम.
तिकडे नॉनव्हेज जेवण पण मिळतं, पण आपण सगळे व्हेज थाळी खातोय. बघा आदित्य खानावळ म्हणून आहे प्राचीन कोकणच्या इथे, तिकडे तुम्हाला मस्तपैकी असं गरमागरम जेवण मिळतं. आम्ही चार वाजता जरी आलोय ना तरी आम्हाला त्यांनी जेवण सर्व केलंय आणि चव अप्रतिम. कधी आलात तर आदित्य खानावळमध्ये यायला विसरू नका, प्राचीन कोकणच्या जवळ. चला मंडळी छानपैकी जेवण झालंय. आदित्य खानावळमध्ये कधी आलात तर नक्कीच भेट द्या, म्हणजे या बाजूला कधी आलात तर आदित्य खानावळला भेट द्या, प्राचीन कोकणच्या जवळ आहे. आवडलं ना जेवण? तर मंडळी फायनली घरी आलो आहे आणि घरी येता येता आहे ना भरपूर पावसाने झोडपलं, जाताना देखील पावसाने झोडपलं, त्याच्यामुळे आपण जाताना आणि येताना काही शूट नाही केलं किंवा प्रवास दाखवला नाही. पण तिथे आदित्य खानावळमध्ये जेवलो आणि पटकन घरी आलो आहे. सो भारीच वाटलं. गणपतीपुळ्यामध्ये खरं तर पर्यटकांची गर्दी होती, थोडीफार गर्दी होती, पण खरं तर तिकडची दुकानं किंवा तिकडची हॉटेल्स आहेत ना तेवढी भरलेली नव्हती, दरवर्षीप्रमाणे भरलेली असतात तेवढी. कारण मे महिन्यामध्ये खरीखुरी पर्यटकांची गणपतीपुळेला गर्दीच असते, भन्नाट गर्दी असते. सो मंडळी तेवढं मात्र जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा मग खानावळी आहेत किंवा मग इतर काही व्यवसाय आहेत जे पर्यटनावरती अवलंबून होते त्यांचं कुठेतरी नुकसान झालं आहे एवढं मात्र खरं. कारण तेवढं जेवढा पर्यटक येतो तेवढा मग आता शेवटी शेवटी नाही, कारण पंधरा जूनच्या पंधरा तारखेपर्यंत पर्यटक यायचा, कारण जूनच्या पंधरा तारखेपर्यंत कोकणात पाऊस नसायचा आणि शाळांना देखील सुट्ट्या असतात. त्याच्यामुळे ह्यावेळी चक्रीवादळामुळे नक्कीच त्याचा पर्यटनाला फटका बसला एवढं मात्र खरा. सो मंडळी आम्ही देखील दर्शन घेतलं. I hope तुम्हाला देखील गणपतीपुळेचं ऑल ओव्हर दर्शन मिळालं असेल अशी आशा करतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. सो मंडळी हा व्हिडिओ तुर्तास आपण येथेच थांबूया. असं काही ट्रॅव्हल ब्लॉग किंवा मग असं कुठल्या कोकणातल्या टुरिझमची माहितीचे ब्लॉग तुम्हाला हवे असतील तर आवर्जून याच व्हिडिओ खाली कमेंट करा आणि अजून एक कमेंट करा गणपती बाप्पा मोरया म्हणून व्हिडिओच्या खाली. सो मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, युवा कोकण, आपलं जसं काळजी घ्या.